हे आहे स्वराज टार्गेट सहाशे तीस, ज्याची टायर साईज नऊ पाच वीस आहे आणि यावर आपण plough two M B plough पलटी फाळ हा आपण चालवून पाहणार आहोत. हा फार्म can कंपनीचा पलटी फाळ आहे आणि हा पलटी फाळ दहा इंचाचा पलटी फाळ आहे, पाहू शकता तुम्ही. दहा इंचाचा पलटी फाळ हायड्रॉलिक सिस्टीमचा आहे. हा डी सी वॉल स्वराज ट्रॅक्टरतर्फे कंपनी फिटेड आहे आणि या नांगराचे डेमो आपण घेणार आहोत. याच्यासाठी गिअर्समध्ये आपण मीडियम सेकंड कंपनी रेकमेंडेड आहे या गिअरवर चालवणार आहोत आणि किती खोली येते हे आपण आज प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर चला सुरू करूया.
इकडून ये, इकडून ये एकदा. चौकून ये. गाडी दिसू दे, गाडी, ट्रॅक्टर दिसू दे, ट्रॅक्टर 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 दिसू दे. आता घे नांगर, घे आता नांगर. हे इथं नांगर घे.
ही आपण आता नांगरट केलेली आहे आणि आता आपण पाहूया की या नांगरटीची ॲक्च्युली प्रत्यक्ष खोली किती येत आहे. सर्वसाधारण एक फूट इतकी डेप्थ या नांगराची येत आहे, जी पुरेशी आहे.